नमस्कार. The making of Harry Potter याचा पहिला भाग तुम्ही पाहिला असेल अशी आशा करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या स्टुडिओच्या उर्वरित भागाची टूर करणार आहोत, कारण हॅरी पॉटरच्या आठही फिल्मचे सेट हे या स्टुडिओमध्ये आहेत.
हॅरी पॉटर या जादूच्या शाळेमध्ये आला होता त्यावेळी त्याला सर्वच गोष्टींचे अप्रूप वाटले होते. हे त्याच्या फिल्ममध्ये आपण पाहिलेच असेल, पण आमच्या या टूरमध्ये त्या गोष्टी आम्ही पाहताना खरंच जादूच्या जगात गेल्याचा भास झाला. बोलणारा झाड, बोलणारे पुस्तक, मानवी सांगाडा, अगदी अजब. या स्टुडिओतील जादूच्या वस्तूंच्या शॉपिंग स्ट्रीटजवळून गेल्यानंतर आपण प्रत्यक्ष जातो ते जादुई बँकमध्ये. आम्हाला या स्टुडिओमधून फिरत असताना प्रत्यक्ष त्या फिल्ममध्ये गेल्यासारखे वाटले. आम्ही खूप मजा घेत या सगळ्या गोष्टी निहाळत होतो. जादूचे सामान, बँक लॉकर्स, अगदी जादूच्या सामानांचे वजन करणारी माणसे, अगदी सगळ्याच बाबी. या बँकेमधून बाहेर आल्यानंतर आम्ही या फिल्ममधील कॅरेक्टरचे मास्क आणि प्रॉप्स पाहण्यासाठी गेलो. आम्हाला the making of Harry Potter studio व्हिजिटचा last slot मिळाला होता. 4 वाजता आम्ही या स्टुडिओमध्ये एंट्री केली, पण बाहेर पडताना अंधार पडला. त्यामुळे हॅरी पॉटर आणि रॉन यांनी चालवलेली कार तसेच बाईक, हॅरी पॉटरच्या 5व्या फिल्ममध्ये असलेला बसचा प्रवास हे सर्व पाहण्यासाठी खूपच अंधार झाला. स्टुडिओमध्ये आपण एंट्री केली की कितीही वेळ आपण येथे एक्सप्लोअर करू शकतो. जवळपास सर्व स्टुडिओ फिरल्यानंतर शेवटी आम्ही प्लॅटफॉर्म क्रमांक 934वर गेलो. या प्लॅटफॉर्मवरून हॅरी पॉटर जादू शिकण्यासाठी ज्या एक्सप्रेसमधून गेला होता ती हीच हॉगवर्ड एक्सप्रेस आणि जादू शिकण्यासाठी ज्या युनिव्हर्सिटीमध्ये गेला होता ती हीच हॉगवर्ड युनिव्हर्सिटी.
तर वॉर्नर ब्रॉसच्या या बिहाइंड the सीन्सच्या स्टुडिओला भेट देण्यासाठी खूप पॉटरप्रेमी जगाच्या कानाकोपऱ्यातून येतात. 2012मध्ये ही स्टुडिओ व्हिजिट टूर लोकांसाठी सुरू करण्यात आली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्यावेळी शाळांना सुट्टी असते अशावेळी जवळपास 6,000 व्हिजिटर्स दिवसाला येथे व्हिजिट देतात. आणखी सांगायची एक मजेशीर गोष्ट म्हणजे एका डेली स्टार या न्यूज चॅनलवर ज्यावेळी एमा वॉटसन म्हणजेच हर्मायनी ग्रेंजर यांची मुलाखत झाली होती, त्यावेळी तिने सांगितले होते, सप्टेंबर 2000पासून सुरू झालेल्या हॅरी पॉटरच्या 8 फिल्मचे शूटिंग 2011पर्यंत चालले, म्हणजे जवळपास 11 वर्ष. त्यावेळी या 11 वर्षात हॅरी पॉटर, रॉन, हर्मायनी यांसोबत जे बालकलाकार होते त्यांच्या शिक्षणात खंड पडू नये म्हणून ऑनसेट स्कूल देखील सुरू केली होती. या फिल्ममध्ये जे अभ्यास करताना कलाकार पाहत होते ते खरोखरच त्यांच्या रेग्युलर स्कूलचा होमवर्क करीत होते. तर जवळपास 5 तास या स्टुडिओची टूर केल्यानंतर या स्टुडिओमधील काही वस्तू आम्ही खरेदी केल्या आणि पुन्हा परतीच्या प्रवासास सुरुवात झाली. तर तुम्हालाही या ठिकाणी भेट द्यायची असेल तर प्री बुकिंग नक्की करा. तसेच खऱ्याखुऱ्या हॉगवर्ड एक्सप्रेसमधून जर फिरायचे असेल तर त्याचीही प्री बुकिंग करा. या ट्रिपच्या संदर्भात जे काही डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, जरूर चेक करा. शिवाय लंडनबरोबरच नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि जर्मनीमधील ट्रॅव्हल ब्लॉगला देखील अपलोड केलेले आहे. त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये द लॉर्ड्सवर, म्हणजेच क्रिकेटच्या माहेरघरामध्ये. तोपर्यंत बाय बाय.